आपल्या शॉर्ट नोटीसवरती इथे उपस्थित असलेले आपल्या पक्षाचे नेते प्रकाशदादा पाटील, पालघर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख तथा शिवसेनेचे उपनेते रवींद्रजी फाटक साहेब, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख चव्हाण साहेब, भिवंडी विधानसभेचे आमदार शांतारामजी मोरे साहेब, बोईसरहून आपल्यासाठी आलेले आमदार विलासजी तरे साहेब, या तालुक्याचे तालुका प्रमुख निलेशजी पाटील, उपस्थित सर्व शिवसैनिक, दादा आणि तायांनो, सर्वांना माझा नमस्कार. शिवसेना पक्षासाठी आदरणीय शिंदे साहेब जो आदेश देतील तो आदेश आपल्याला सर्वांना मान्य करावा लागेल. आता वेळ काळ हा खूप कठीण काळ आहे. मी छोटंसं उदाहरण देतो फाटक साहेब. विक्रमगड नगरपंचायत आम्ही दोन हजार पंधराला लढवली होती, तेव्हा आमचे सात नगरसेवक होते. परंतु पाच वर्षामध्ये काम असं केलं विकासात्मक का सातशे सतरापैकी सोळा नगरसेवक आम्ही निवडून आलो. तशा प्रकारचंच काम आपल्याला यापुढेही करायचं आहे. उद्याला आपल्या पक्षाचा उमेदवारापलीकडे कोणी आपसात पाठीमागून हितसंबंध ठेवून किंवा आपल्याला तिकीट मिळालं नाही म्हणून चुकीच्या गोष्टी करू नका, किंवा कुठेतरी वाव तोंड दिलंय परमेश्वराने म्हणून कुठेही वाजवत फिरू नका. प्रत्येकाला बुद्धी आहे, हे शहर हे सुशिक्षितांचं शहर आहे. इथे काय काम केले का धर्मवीर दिघे साहेबांपासून, आनंद आनंद दिघे साहेबांपासून, अशोक पाटील साहेबांपासून तर अगदी फार शेवटच्या शिवसैनिकापर्यंत प्रत्येकाने शिवसेना पक्षासाठी काही ना काही केलेलं आहे. याचं काय होतंय गंमत, जेव्हा सत्ता शिवसेनेची येते तेव्हा शिवसैनिक राहतात बाजूला, भलतेच मजा मारतात. आज योगायोगाने शिंदे साहेब चांगल्या प्रकारे आपल्याला मदत करतात, त्यामध्ये त्यांचा मानसच असतो का शिवसेनेचा शेवटचा माणूस हा सदृढ झाला पाहिजे, आर्थिकदृष्ट्या काम करून चांगला सदृढ झाला पाहिजे. पण कुठेतरी दुर्लक्षित होतात, तर असं काय होता कामा नये. आपल्याला सर्वांना हातात हात घालून काम करायचंय शिवसेना पक्षासाठी. बऱ्याचशा चर्चा वाड्यामध्ये ऐकायला भेटतात, हा प्रकाश पाटील साहेबांचा गट, हा निलेश सांबरेंचा गट, हा फाटक साहेबांचा गट, असे गट टट काही नाही. आम्ही एकाच गाडीत फिरणारे किंवा सख्या भावापेक्षा पलीकडचे नाते असणारी माणसं आहोत. परंतु पुढच्या डब्यांना वाजायचं त्यांना वाजू द्या, आपण प्रत्येकाने काम व्यवस्थित केलं पाहिजे. आणि जसे आता मागच्या वेळेस निवडणुकीत मी फाटक साहेबांना सांगितलं, तर उद्या जरी मी आपल्या बरोबर नसलो तरी ऐन वेळेला मतदानाच्या आदल्या दिवशी काही अडचणी निर्माण झाल्या होत्या. शिंदे साहेबांचा, फाटक साहेबांचा फोन आला, फाटक साहेब पाली इथे अर्धा पाऊण तास थांबले, परंतु त्या अडचणीला कुठेतरी मदत मीही केली होती. ती मदत करून फाटक साहेबांनी वेळेवर पोहोचवल्या म्हणून त्या नगराध्यक्ष आल्या होत्या. तर त्या गोष्टीची प्रत्येकाला आपल्याला आठवण राहिली पाहिजे. आता तर मी शिवसेनेत आहे, शिवसेनेचा उपनेता म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून जे जे प्रकाश पाटील साहेब, फाटक साहेब किंवा साहेब आदेश देतील तो घरघर प्रचाराला जायला लागला तरी सुद्धा घरघर आपल्या बरोबर यायला तयार आहे. परंतु गटातटापेक्षा आपल्याला आपला उमेदवार निवडून आला पाहिजे. जो उमेदवार आदरणीय शिंदे साहेब देतील तो प्रत्येक उमेदवार नगराध्यक्ष असेल, नगरसेवक असेल, हा पूर्ण ताकदीनिशी आपल्याला निवडून आणायचा आहे. ज्यांना तिकीट नाही मिळाली तरी नाराज होऊ नका. आपल्याकडं केंद्र सरकारमध्ये अनेक लोकांना पाठवू शकतो, कमिट्यांवरती राज्य सरकारमध्ये पाठवू शकतो, डीपीडीसीलाही आपला तीस टक्के हिस्सा आहे.
परंतु कोणाला नाराज न ठेवता चांगल्या माणसांना दोन उमेदवार जर समजा तुल्यबल आहे, एकाला तिकीट दिलं तर दुसऱ्याला कुठे ना कुठे पाठवण्याचं काम हे दोन आपले नेते आणि उपनेते करतील, हा त्यांच्या वतीने मी आपल्याला शब्द देतो. परंतु अजिबात हवेत न जाता आपल्याला मिळजुल के पाच वर्षे खाली एकाला त्यांना आता आपल्याला शिवसेना हाच एक पक्ष आणि शिवसेनेचा धनुष्यबाण या गोष्टीने आपल्याला एकत्रित काम करायचं आहे. आणि मी नक्कीच नेते साहेब आणि उपनेते साहेब तुम्हाला आश्वासित करतोय की इथे ताकद एवढ्या चांगल्या प्रकारे आपली आहे तर आपण युती झाली तर ठीकच आहे, नाही झाली तरी सुद्धा तुम्ही आमच्या वतीने शिंदे साहेबांना शब्द द्या, नगराध्यक्ष आणि फुल बॉडी आणण्याचं काम आम्ही नक्कीच करू. आणि जे चांगली तुम्हाला विकासात्मक कामं पाहिजे, तलाव व्यवस्थित करणे किंवा इतर गार्डन वगैरे काय जे जिम करणे, या सगळ्या गोष्टी आपण नक्कीच करू. पैशाचा तुम्ही दिलेल्या पैशाचा सदुपयोग करून हे वाडा शहर एक चांगलं शहर बनवण्याचा आपण सगळ्यांचा प्रयत्न करू आणि खेळीमेळीने हे वातावरण व्यवस्थित टिकवण्याचं काम करू, एवढंच नक्कीच आपल्याला सगळ्यांना शब्द देतो. पुन्हा एकदा सांगतोय का गटातटा काही नाही, आपला गट गट एकच, एकनाथ शिंदे गट आणि आपली एकच निशाणी धनुष्यबाण, त्याच्यावरच आपण सगळ्यांनी काम करूया आणि एकत्रितपणे चांगलं काम करून चांगला रिझल्ट मिळेल एवढं नक्कीच सांगतो. पुन्हा एकदा वाडावासींना सांगतो, मी दादांना मगाशी सांगितलं, असं काय कोणाची अवहेलना वगैरे करू नका. मी एकटा लढून या वाडा शहरामध्येही मला मताधिक्य जास्त होतं आणि ग्रामीण भागामध्ये दोन लाख मताधिक्य मिळवणारा कार्यकर्ता तुमच्या जोडीला खांद्याला खांदा लावून काम करायला तयार आहे. त्याच्यामुळे बोलताना प्रत्येकाने विचार करावा एवढंच मी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.